OBC नेते स्वतःच्या गाडीवर हल्ला करून घेतात, मनोज जरांगे यांचा आरोप. तर मराठवाड्यातील OBC नेत्यांचा इशारा. नेमकं झालं काय बघू. लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर हल्ला झाला आहे. यावर मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया नेमकं काय, प्रसिद्धीसाठी स्टंटबाजी असल्याचे ते म्हणाले. नेमकं मनोज जरांगे पाटील हे काय नेमकं म्हणाले आपण बघूयात. मनोज जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचार घेत आहेत. ते काही दिवसापासून आजारी आहेत. तब्येत खालावल्यामुळे दाखल झाले आहेत. दरम्यान अहिल्यानगरमध्ये लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर हल्ला झाला. अहिल्यानगरमधील बायपास रोडवर सारंगी हॉटेलजवळ लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर हल्ला झाला आणि त्यांच्या विरोधात निषेध नोंदवण्यात आला. यावर मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया नेमकं काय दिली आपण बघूयात. प्रसिद्धीसाठी स्वतःच्या गाडीवर हल्ले करून घेतात असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. मनोज जरांगे म्हणाले, प्रसिद्धीसाठी स्वतःच्या गाडीवर हल्ले करून घेतात. स्टंटबाज लोकांकडे मला लक्ष देण्याचे वेळ नाही. प्रसिद्धीसाठी हे हल्ले करून घेतात, गाड्या फोडतात, अशा लोकांकडे मी लक्ष देत नाही. काही जण जातीवाद करतात किंवा परईच्या टोळीच्या ऐकून मराठा विरोधात काम करतात. इथे कोणाला हल्ला करायला वेळ आहे असं देखील ते म्हणाले. स्टंटबाजांकडे लक्ष देण्याचा वेळ नाही असं ते म्हणाले. शेतकरी अडचणीत आहे, त्यांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. सगळ्यांना मराठा कार्यकर्त्यांना मदत करण्यासाठी सांगितले आहे. स्टंटबाजांकडे लक्ष देण्याचा वेळ मला नाही. हे लोक प्रसिद्धीसाठी गाड्यावर हल्ले करतात. सर्व काही प्रसिद्धीसाठी चालू आहे. दगड मारून घेतात, हल्ले करतात असं ते म्हणाले. मराठ्यांना आरक्षण मिळू नये त्यासाठी हा मेळावा चालू आहे. बीड OBC मेळावा चांगली गोष्ट आहे, हरकत नाही, पण आमचे बारीक लक्ष आहे. येवल्याचा अलीबाबा काय म्हणतो यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत. कोणता OBC नेता मेळाव्याला जाणार यावर आम्ही लक्ष ठेवणार आहोत. पुढे निवडणूक आहे, त्या सर्वांना पाडणार. मराठ्यांना आरक्षण मिळू नये त्यासाठी हा मेळावा आहे असं त्यांनी म्हटलं. म्हणून कोणता OBC नेता कुठे जातो हे आम्ही नोंद घेऊ. बीड आणि राज्यातील कोण नेता कुठे जातो यावर आम्ही लक्ष ठेवणार. जो OBC नेता तिथे जाईल त्याला निवडणुकीत पाडणार. अलीबाबाला म्हटले, मराठा नेत्यांना धडा शिकवा, मग आम्ही का नाही म्हणू. जो नेता जाईल त्याची जागा आम्ही पाडणार असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. जरांगे यांचा OBC नेत्यांना इशारा, कुठल्याही पक्षाचे लोक असो पाडणार आणि अजितदादा पुरस्कृत मेळावा आहे. सगळे त्यांचे मंत्री आहेत त्या व्यासपीठावर, सगळे अजित पवार यांचेच नेते दिसतात. मराठवाड्याविरोधात सभा घेणार तर मग आम्हाला मत मागायला येऊ नका. सगळ्या नेत्यांवर आमचे लक्ष आहे. मराठ्यांना आरक्षण देऊ नका म्हणून जर तुम्ही जात असाल तर मग आम्ही तुम्हास निवडणुकीत पाहू असं देखील ते म्हणाले. शेतकरी संकटात आहे, त्यामुळे आमचा दसरा मेळावा जसा करायचा तसा करणार. ज्याला शक्य आहे तो येईल, ज्याला नाही तो येणार नाही. बळीराजा संकटात आहे, मेळावा रद्द होणार नाही, तो होईल असे जरांगे पाटील हे म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया नेमकं काय होती हे तुम्ही जाणून घेतली. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज, महत्त्वाचे अपडेट येत असतात, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका.